हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. मी पण ठीक आहे. आज मी कामावरती नाही जाणार आहे. थोडंसं कमजोरी आल्यासारखे वाटते, कारण दिवसा माझी झोपच होत नाही. मुलं असतात, मुलांसोबत वेळ घालवावा लागतो. दिवसा माझी जास्तीत जास्त तीन ते चार तास झोप होते आणि संध्याकाळी बारा तास जागावं लागतं. त्याच्यामुळं आठवड्यातनं एक तरी दिवस सुट्टी घेऊन शरीराला आराम देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज काय कामावरती नाही जाणार. आज पूर्ण रात्र मी झोप घेणार आहे. आणि थोडंसं आज बाहेर फिरायला आलो होतो. पूर्णपणे पावसामुळे ते चिखल पडला आहे. मुलं लहान लहान किती एन्जॉय करतायत. थोडेसे थोडासा अंधार पडला आहे, परंतु थोडा यायला मला वेळ झाला. इकडं गा गार्डनमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्यांना बघून मला माझे लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही पण असंच एन्जॉय करायचो मस्तपैकी. भरपूर चिखलामध्ये खेळायचो, पावसात पाण्यात भरपूर एन्जॉय करायचो. हे बघा तुम्ही, हे अशा पद्धतीनं मुलं इथे एन्जॉय करतायत. हे लहान मुलांना इथे खेळण्यासाठी आहे भरपूर मस्तपैकी. पण काय, पाऊस वेळोवेळी घोळ घालतो येऊन. आणि गार्डनचं काम चालू आहे इथं. थोड्या दिवसात काम पूर्ण होईल या गार्डनचं. त्याच्यानंतर नजारा बघण्यासारखा आहे या ठिकाणचा. भरपूर मुलं येतात उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये तर फुल असतं हे गार्डन, फुल. एवढं बाहेर आहे ना फिरण्यासाठी भरपूर मस्त आहे. मुलं भरपूर एन्जॉय करत आहेत तिथं. हे बघू शकताय तुम्ही, भरपूर म्हणजे भरपूर मुलं एन्जॉय करतायत. व्हिडिओ बनवतो तर पूर्णपणे गार्डनमध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो, परंतु येथील मुलांनी पूर्णपणे राऊंड माझ्याबरोबर केला. इथं लहान मुलांना म्हणजे इथं छोटे छोटे मुलं आहेत, त्यांना जास्त करून मराठी येत नाही, हिंदीमध्ये ते बोलत आहेत. मी काय बोलतो ते त्यांना समजत नाही जास्त. त्यांना हिंदीमध्ये एक्सप्लेन करून सांगितलं मी आणि पूर्ण मुलांनी माझ्याबरोबर राऊंड केला. चॅनल विचारला, चॅनलचं नाव त्यांना सांगितलं. तसंच पुढं आल्यानंतर इथं मला देवीसमोर डान्स चालू होता. ह्या व्यक्तीने खूपच मस्त डान्स केला, आवडला मला. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने खूप छान देवींचे डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि तो व्यक्ती जो डान्स करत होता ना, एवढा भारी डान्स करत होता ना, खूप म्हणजे खूप भारी डान्स करत होता. खूपच मला आवडलं. तसंच पुढे आलो, बाजारामध्ये फिरत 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 पुढे गेलो आणि या ठिकाणी तुम्हाला भाज्या घ्यायच्या असतील किंवा माळवं जे घ्यायचं असेल ते अगदीच स्वस्तमध्ये भेटते या ठिकाणी, गोवंडी गौतमनगरला. पूर्णपणे बघा पूर्ण. आणि इथं दररोज सायंकाळी तीन ते चार वाजल्यापासून पुढं भरपूर गर्दी असते, भरपूर. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.